आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. साताऱ्यातील संग्रहालयात साकारल्या त्या 12 गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती. प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्याच्या घटनेत पुण्यात तीव्र निषेध. कृषी केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांची लूट थांबवा, नाना पटोले आक्रमक. आणि शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ गडहिंग्लज इथं पदयात्रा. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. युनेस्कोने नुकतीच भारतातील महाराष्ट्र राज्यातील 11 आणि तमिळनाडूतील 1 अशा एकूण 12 गडकिल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा दिलाय. या ऐतिहासिक निर्णयानंतर साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात या सर्व 12 गडकिल्ल्यांचा हुबेहूब भव्य अशा प्रतिकृती ठेवण्यात आल्या आहेत. या प्रतिकृती लवकरच सर्वसामान्य नागरिक आणि पर्यटकांसाठी खुल्या करण्यात येणार आहेत. त्यामुळे इतिहासप्रेमींना एकाच ठिकाणी जागतिक वारसा मिळवलेल्या सर्व गडकिल्ल्यांचे दर्शन घेता येणार आहे.
गतवर्षी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ल्याचे नामांकन युनेस्कोमध्ये झाल्यानंतर सदर किल्ल्यांचे प्रतिकृती तयार करण्याकरता सांस्कृतिक विभागाअंतर्गत माननीय संचालक पुरातत्व विभाग मुंबई यांनी सदर किल्ले हे तयार करून दिल्ली येथे भरलेल्या प्रदर्शनाकरता पाठवण्यात आले आणि तेथून हे किल्ले सातारा येथे संग्रहालयात जतन व संवर्धन करून ठेवण्यात आलेले आहेत. सदर किल्ल्याचे लवकरच दालन तयार करून प्रेक्षकांकरता ते खुले करण्यात येणार आहे.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काल अक्कलकोट इथं काळं फासण्यात आल्यानंतर आज पुण्यात या घटनेच्या निषेधार्थ सभा आयोजित करण्यात आली. या निषेध सभेला शिवसेना उबाठा गट, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट तसेच अनेक सामाजिक संघटनांनी सहभाग घेतला होता. सर्वच प्रतिनिधींनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला आणि यामध्ये संबंधित दोषीवर कठोर कारवाईची मागणी केली.
तिथं परिस्थिती अशी होती की सर्व जे काय जो हल्ला झाला आहे तो पूर्वनियोजित कट होता. एवढा मोठा हल्ला होऊन पण तिथं फक्त 2 पोलीस हवालदार आले होते आणि जो आरोपी आहे तो तिथून पळून गेला नाही, तो तिथंच थांबला. त्याला कायद्याचा कोणताही धाक नाही, कोणतीही भीती नाही, कारण त्याच्या पाठीमागं सत्ताधार आहेत. तो चंद्रशेखर बावनकुळे जे महसूल मंत्री आहेत त्यांचा तो कार्यकर्ता आहे.
हे त्याच्या पूर्णपणे आजपर्यंतचा जो काही इतिहास आहे त्याच्यावरून दिसून येते. त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे. तो स्वतःच्या भावाच्या मर्डरमध्ये 8 वर्ष जेल काटून आलेला आहे. मध्ये पुणे विमानतळावर तो काडतूस आणि पिस्तल सहित पकडला गेला होता आणि हल्ला झाल्यानंतर तो तिथंच थांबला. त्याला अटक झालेली आहे. अटक झाल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये त्याला अगदी VIP treatment दिल्याचं आम्हाला तिथल्या काही आमच्या सहकारी कार्यकर्त्यांनी जे आतमध्ये तिथे जाऊन बघून आले त्यांनी सांगितलेलं आहे.
खरीप हंगाम सुरू झाला असून कृषी केंद्र चालकांकडून शेतकऱ्यांची मोठी आर्थिक लूट केली जाते. खतांची जबरदस्तीने विक्री केली जात असून शेतकरी लूट थांबवण्यासाठी खत उत्पादक कंपनीवर तातडीनं पोलिसात गुन्हे दाखल करा आणि शेतकऱ्यांची होणारी लूट थांबवा, असे निर्देश काँग्रेस नेते नाना पटोले यांनी कृषी अधिकाऱ्यांना दिलेत. भंडारा जिल्ह्याला प्राप्त खतांची परस्पर विक्री करत असल्याचा आरोप नाना पटोले यांनी करून यावर तातडीनं उपाययोजना करून ब्लॅक मार्केटिंगला आळा बसवण्याचे निर्देश दिले.
मग राज्यातलं सरकार काही मूठभर उद्योगपत्यांसाठी चालतंय असं जे आम्ही म्हणतोय तो आरोप नाही, ती वस्तुस्थिती आहे. युरियासुद्धा मोठ्या मोठ्या इंडस्ट्रीजला युरियाचा वापर केला जातो आणि जे शेतकऱ्यांच्या नावाने सबसिडीचं जे युरिया आणि DAP येतं परस्पर त्या मोठ्या उद्योगपत्यांना जाते. हे अनेकदा शासनाच्या निदर्शनास आणून दिलं. जो कोटा आमच्या जिल्ह्याला येत होता तो कोटा तेवढा येत नाही, 75% बाहेर जातात आणि 25% तो कोटा येतो आणि त्याच्यामुळे खताचं साठेच कृत्रिमरित्या निर्माण करून त्याला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची लूट ब्लॅक मार्केटिंगच्या माध्यमातून केली जाते. डबल पैसे म्हणजे 200 रुपये जास्त युरियाला द्यावं लागतं आहे, DAPला द्यावं लागतं आहे आणि सोबत त्याला लिंकिंग ज्या अनावश्यक गोष्टी आहेत त्या शेतकऱ्यांना जबरदस्ती घ्यावं लागते आहे. आणि ही जी बाब आहे, शेतकऱ्यांच्या भावना आहेत, ते मांडायला आज आम्ही कलेक्टरकडे गेलो होतो. मला कृषी अधिकारी पण सगळे होते, त्यांना आम्ही निदर्शनास आणलं की आता आम्हाला तक्रारी आल्या तर आम्ही खासदार आमदार आम्ही मिळून सगळेजण तुमच्यावर गुन्हे दाखल करायची व्यवस्था आम्ही करू, अशा पद्धतीची तंबी आम्ही त्यांना दिलेली आहे. बुधवारी विधानसभेत हा प्रश्न आम्ही उपस्थित करू.
कोल्हापूर जिल्ह्यातील शक्तीपीठ महामार्गाला विरोध आणि समर्थन अशा दोन्ही भूमिका मांडल्या जात आहेत. चंदगड विधानसभा मतदारसंघातून हा महामार्ग जावा अशी मागणी आमदार शिवाजी पाटील यांनी केली असून त्यांच्या नेतृत्वाखाली गडहिंग्लज येथे भव्य पदयात्रा काढण्यात आली. शिवाजी पाटील यांनी सांगितलंय की महामार्गामुळे काजू उद्योग, पर्यटन आणि दळणवळणाला चालना मिळेल. ते म्हणालेत, काँग्रेस आमदार सतेज पाटील यांचा विरोध असला तरी विकासासाठी तेही पुढे येतील. तसेच माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी आमदार राजेश पाटील यांच्यावर त्यांनी टीकाही केली आहे.
कोण राजू शेट्टी? राजू शेट्टी एक काळ होता, आज त्यांचे सहकारी त्यांच्यासोबत आहेत का? एक तरी होता का? आज राजू शेट्टीने आपल्या मतदारसंघामध्ये त्यांचे कार्यकर्ते इलेक्शनला कोणाच्या सोबत होते? कारखानदाराबरोबर होते, कारखानदार होते. त्यांच्या मी भेटी घेतली तेव्हा ते होतं मराठीबद्दल बोलले, त्याच्यावर काय बोलणार, ते काय बोलू शकतील? एक काळ त्यांचा होता. आज त्यांचे सर्व शेतकरी सोडून गेले. का सोडून गेले? की त्यांचा हाच व्यवहार आहे ना.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या अनेक महिन्यांपासून आपल्या विविध मागण्यांसाठी लढा देणाऱ्या गव्हर्नमेंट नर्सिंग कॉलेजमधील प्राचार्य, प्राध्यापक आणि शिक्षक वर्ग आता अधिक आक्रमक पवित्रा घेतला आहे. मानधन वाढवण्यासह अन्य अनेक मागण्यांसाठी त्यांनी वारंवार शासन दरबारी निवेदने सादर केली, विविध स्तरांवर पाठपुरावा केला. मात्र अद्यापही त्यांच्या वेदनांकडे शासनाचे दुर्लक्ष सुरूच असल्याने आता हे सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरलेत. सरकारने तातडीने मागण्या मान्य न केल्यास नर्सिंग कॉलेज बंद करण्याचा इशाराही देण्यात आला.
आज सर आम्ही जे मुंबईला निघालेलो आहोत, तर हे आम्ही आता 2 दिवसांचं तर आम्ही आंदोलन करतच आहोत, पण आम्ही वेळ आली तर काम बंद आंदोलन आणि बेमुदत काम बंद आंदोलन करण्यासाठी आम्ही आता मुंबईला चाललेलो आहोत. आमच्या या असोसिएशनमध्ये महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 200 टीचर्स सदस्य आहेत आमच्या असोसिएशनचे आणि 420 सँक्शन पदं आहेत पाठ्यनिर्देशिकांचे आणि त्याच्यापैकी फक्त 200 पदं सध्या भरलेली आहेत. एवढ्या कमी संख्येच्या मनुष्यबळामध्ये पण आम्ही जवळजवळ 20 वर्षांपासून आम्ही काम करत आहोत. एवढ्या कमी संख्येच्या मनुष्यबळावर बघा, सगळ्या कॉलेजेसमध्ये ANMचे 40 सीट आणि GNMचे 40 सीट असे सँक्शन आहेत. जवळजवळ एकूण 200 विद्यार्थ्यांना आम्ही दरवर्षी प्रशिक्षण देत आहोत आणि दरवर्षी या शिक्षण संस्थेमध्ये एवढ्या ह्या कमी मनुष्यबळामध्ये आम्ही उत्कृष्ट असं शिक्षण देऊन आमचा रिझल्ट हा 100% असतो आणि तरीही शासनाकडून आम्हाला याबाबतचं कुठलंही मार्गदर्शन किंवा मदत मिळत नाही.
पुणे महानगरपालिकेने नव्यानं समाविष्ट केलेल्या 32 गावातील मिळकतधारांवर मालमत्तेच्या करावर 2% मासिक दंड लावला जातोय आणि त्याचवेळी 40% सवलतीचं गाजरही दाखवण्यात येत असल्याच्या निषेधार्थ आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यांच्या वतीने महापालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर रताळं आणि गाजर दाखवून अनोखं आंदोलन करण्यात आलं. जर हे अन्यायकारक दंड आणि कर धोरण तत्काळ मागे घेतलं नाही तर राष्ट्रवादी काँग्रेसकडून अधिक तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही यावेळी देण्यात आला.
त्याच्यानंतर 2017 सालापासून या शहरामध्ये 34 गावं टप्प्याटप्प्याने शहरात दाखल झाली. या 34 गावापैकी 2 गावांची वेगळी नगर परिषदसुद्धा झाली, जी फुरसुंगी आणि बेकरा या ठिकाणी उरळी देवाची. असं असताना या महायुती सरकारने, ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आहे, ज्याच्यामध्ये अजितदादा आहे, ज्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे आहेत, यांनी पुणेकरांच्या या 34 गावांशी खेळ केलेला आहे. यांनी लोकसभा, विधानसभा या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सातत्याने या 34 गावातल्या लोकांच्या भावनांशी खेळ केला, त्यांना फसवं आश्वासन दिलं. त्यांना सांगण्यात आलं की या ठिकाणी या निवडणुकीच्या अगोदर आम्ही या कररचनेला स्थगिती देत आहोत, पण एकदा निवडणूक झाली की ही कररचना तुम्हाला पुणेकरांसाठी म्हणजे जुन्या पुण्याची जी कररचना आहे त्याप्रमाणे आम्ही देऊ. पण असं काही झालं नाही. आता शासनाचा अहवाल असा आला आहे की या ठिकाणी त्यांना 3 पटच टॅक्स घ्यायचा. त्याच्यामुळं हा एक प्रकारचा त्या 34 गावांच्या घरावरचा दरोडा आहे आणि एक प्रकारे या गावकऱ्यांना गाजर दाखवण्याचं काम, म्हणजे बारामती लोकसभा असेल किंवा शिरूर लोकसभेची निवडणूक जिंकण्याकरता या गावकऱ्यांच्या भावनांशी खेळ करण्यात आला, त्यांना गाजर रताळे दाखवण्यात आलं. त्यामुळे आज महापालिकेला आम्ही गाजर आणि रताळे द्यायला आलेलो आहे. या सरकारचा आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो.
बीड जिल्ह्यातील केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिता मुंदडा यांनी बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या मजुरांच्या प्रश्नाकडे राज्य विधिमंडळाचं लक्ष वेधलंय. त्यांनी सभागृहात बोलताना सांगितलंय की अनेक बांधकाम कामगारांनी नोंदणीसाठी अर्ज केले असले तरी स्थानिक ग्रामपंचायतीकडून त्यांना आवश्यक प्रमाणपत्रे देण्यास टाळाटाळ केली जाते. ही बाब अत्यंत गंभीर असून या प्रकारामुळे गरजू आणि खऱ्या अर्थाने काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळत नाही, असे नमिता मुंदडा यांनी म्हटलंय.
त्याच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम इकडे माझ्या निदर्शनात लोकांनी आणलेला आहे, तो आहे की जसं माननीय मंत्री महोदयांनी आता जी सांगितली, जी स्केड्यूल आहे, जे फॉर्म करायला लागतं, ह्याच्यामध्ये एक अडिशनल स्टेप असा आहे की संबंधित नगरपालिका नाही तर ग्रामपंचायत इकडे जाऊन तुम्हाला एक लेटर घ्यायला लागतं की 90 दिवस आम्ही इकडे काम करत आहोत या या ह्याच्यामध्ये, मग आपल्याला ह्याचा फायदा मिळतो. तर हे जे लेटर आहे ह्याच्यामध्ये मागच्या I think एक वर्षापासून ग्रामपंचायत देत नाहीये, कारण खूप सारे फ्रॉडचे प्रकरणं झाली. काय काय लोक येतात, म्हणतात आम्ही इकडे काम करतो, पण ते कामगार नसतात. तरी पण ह्या जसं माननीय ह्यांनी जी लक्षवेधी मांडली आहे, तर ह्याच्यासाठी जर आपल्याला कुठलं वे ऑफ कन्फर्मेशन करता आलं आणि हे जे खरंच गरजू कामगार आहेत त्यांना जर आपल्याला बरोबर पद्धतीने ते प्रमाणपत्र देऊन त्यांना ह्या लाभचा फायदा करता येईल, असं काहीतरी मंत्री महोदय ह्याच्यासाठी करणार आहात का?
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ.
जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा तालुक्यातील मारेगाव परिसरात एका बिबट्याने चांगलीच दहशत पसरवली होती. या बिबट्याने सर्रा गावातील 2 शेतकऱ्यांना जखमी केले होते, तर अनेक पाळीव प्राण्यांची शिकार देखील केली होती. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी वन विभागाकडे या बिबट्याला जेरबंद करण्याची मागणी केली होती. अखेर त्या बिबट्याला तिरोडा वन विभागाच्या टीमने जेरबंद केले आहे. त्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांसह नागरिकांना दिलासा मिळतो. पिंपळनेर पोलिसांनी रात्रीच्या गस्ती दरम्यान पिकअप वाहनाचा पाठलाग करत तब्बल 1500 किलो गोमांसासह वाहन जप्त केलंय. त्यामुळे गोमांस तस्करीचा खुलासा झाला. या कारवाईत चालक जावेद सय्यद खलील आणि क्लीनर मोहम्मद असद अब्दुल अजीज शेख यांना अटक करण्यात आली.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, पिंपळनेर पोलीस स्टेशन. काल रात्री आम्हाला विभागीय गस्त होती. त्या गस्त दरम्यान आम्ही पेट्रोलिंग करत असताना एक गाडी पिकअप संशयास्पद वाटल्याने तिला थांबवून विचारपूस केली. त्यात चालकाचं म्हणणं होतं की त्यात कचरा भरलेला आहे. कचरा चालला होता दोंडाईच्या वरून मुंबईला. थोडं संशयास्पद उत्तर वाटल्याने गाडी आम्ही चेक केली. गाडी चेक केल्यानंतर त्याच्यात आम्हाला जनावराचा मांस सारखा वास आला. चेक केलं तर तो जनावराचा मांस निघाला. आता त्या मांसबद्दल आम्हाला प्रॉपर माहिती मिळत नव्हती, म्हणून गाडी पोलीस स्टेशनला लावली व वैद्यकीय अधिकाऱ्यामार्फत त्या नमुने घेण्यात आले व ड्रायव्हर यांच्याकडे चांगली चौकशी केल्यानंतर कळाले की तो गोमांस आहे. यावरून पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत आहोत व आरोपींवर योग्य ती कारवाई करीत आहोत. नमस्कार.
परळी तालुक्यातील वसंतनगर तांडा येथे राजकीय वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी झाली असून या घटनेने गावात मोठा तणाव निर्माण झालाय. सरपंच पदाचा राजीनामा का देत नाही या कारणावरून वाद उफाळून आल्याचे समजते. या वादाचे रूपांतर पुढे दगडफेक, लाठीकाठ्या आणि धारदार शस्त्रांच्या वापरात झाले. घटनेत दोन्ही गटांनी एकमेकांवर जोरदार हल्ला चढवला. हल्ल्यामध्ये सुमारे 6 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.